यशाला गवसणी घालायची असेल तर वाटेतील अपयशाची चव चाखायची तयारी ठेवावीच लागेल. ही मानसिकता ठेवून प्रयत्न करत राहिल्यास यश निश्चित मिळतं. हे panhala तालुक्यातील यवलूज इथल्या लहू विठ्ठल पाटील यांना सिद्ध केलंय. भारतीय तटरक्षक दलातर्फे घेतलेल्या परीक्षेत लहू पाटीलनं उज्ज्वल यश मिळवलंय. त्यातून असिस्टंट कमांडंट वर्ग 1 साठी त्याची निवड झाली आहे. गवंड्याच्या हाताखाली मजुरी करणाऱ्या व्यक्तीच्या मुलानं मिळवलेलं यश साऱ्या गावासाठी आनंदाची लहर उमटवणारं ठरलंय. लहूच्या यशाचं कौतुक करण्यासाठी गावकऱ्यांनी गावातून भव्य मिरवणूक काढून आनंद उत्सव साजरा केला. मनात जिद्द, चिकाटी आणि कष्ट करायची तयारी असल्यास आकाश देखील ठेंगणं होतं, हे panhala तालुक्यातील यवलूज इथल्या लहू विठ्ठल पाटील या तरुणानं दाखवून दिलंय. घरची अत्यंत हालाखीची परिस्थिती, पडकं घर, आई वडील अशिक्षित, गवंड्याच्या हाताखाली मजुरी करून दोन्ही मुलांना शिकवणारे वडील, अशा परिस्थितीत जिद्दीनं शिक्षण पूर्ण करत लहू पाटीलनं भारतीय तटरक्षक दलातील असिस्टंट कमांडंट या पदासाठीची परीक्षा चांगल्या गुणांनी उत्तीर्ण केली आहे. वेळोवेळी स्पर्धा परीक्षा दिल्या, अनेक वेळा त्याला अपयश देखील आलं, पण अपयशानं खचून न जाता चिकाटी कायम ठेवत लहूनं यश मिळवलंय. लहूची शिक्षणातील तळमळ आणि चिकाटी पाहून त्यांची पुण्याची आत्या शारदा अशोक तिबिले यांनी लहू याला पुणे इथं खाजगी शिकवणी लावून परीक्षेची तयारी करून घेतली. लहूला तिबिले कुटुंबानं गरजेच्या वेळी शैक्षणिक पाठबळ देऊन तयारी करून घेतल्यामुळंच हे यश पदरात पडल्याचं आई इंदुबाई पाटील यांनी बी न्यूजशी बोलताना सांगितलं. दरम्यान गरीब कुटुंबातील विठ्ठल तात्याचा पोरगा साहेब झाल्याचं समजताच यवलूज ग्रामस्थांचा ऊर अभिमानानं भरून आलाय. यवलूज ग्रामस्थांनी आणि त्याच्या मित्रांनी लहूची गावातून वाद्यांच्या गजरात मिरवणूक काढली. गावकऱ्यांनी आणि मित्रांनी गुलालाची उधळण करत एकच जल्लोष केला. जागोजागी अभिनंदनाचे फलक लावण्यात आले होते. दरम्यान महिलांनी पारंपरिक पद्धतीनं औक्षण करून लहूचं स्वागत केलं. ग्रामस्थांनी जल्लोषात मिरवणूक काढत लहू पाटीलच्या यशाचा आनंद साजरा केला.